महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
Shri Tuljabhavani sugar private limited Adgaon Darade यांच्या सहयोगानं युनिट दोन टोकाई सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस या सुवर्ण महोत्सवी गळीत हंगामाचा मोळी पूजन समारंभ आमदार श्री राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी उपस्थित चेअरमन सौ भावनाताई बोर्डीकर, आमदार यशवंत तात्या माने, मुंजाजीराव जाधव, विलास नादरे, सुनील बागल, देवानंद नरवाडे, जगदेराव साळुंके, विठ्ठलराव कराळे, रावसाहेब कराळे, कार्यकारी संचालक P G Gaikwad, chief engineer B C Deshmukh, chief K R M Kadam, ऊस उत्पादक शेतकरी, ऊसतोडणी ठेकेदार, वाहतूकदार, कर्मचारी वर्ग, अधिकारी उपस्थित होते. या कारखान्यात मोळीपूजन झाल्यानं सभासद आणि परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला.
साखर कारखाना हा सहयोगी तत्वावर Shri Tuljabhavani sugar private limited Darade Adgaon यांना दिला आहे. गेल्या हंगामी यशस्वीरित्या आम्ही पार पाडला. चालू हंगामात आमचं तीन साडेतीन लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट ठरलेलं आहे. त्या दृष्टीनं कारखान्याची गाळप क्षमताही वाढवली, साडेबाराशेपेक्षा पुढं केली आणि शेतकऱ्यांना फार मोठ्या विश्वासपूर्ण गेल्या वर्षी ऊस दिला आम्हाला. चालू हंगामातही चांगला दर देऊन एफ आर पीप्रमाणे लवकर पेमेंट एकरकमी देण्याचा विचार करत आहोत.
किती दिवसात अ, कारखाना चालू होईल?
कारखाना लगेच अ, मंगळवारपासून सुरू होईल आमचा.
शेतकऱ्यांना काय आव्हान असेल सर? शेतकऱ्यांना आव्हान आव्हान
शेतकऱ्यांनी, कार्यक्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी आम्हाला गाळपाला ऊस द्यावा, इतरत्र गाळपाला म्हणजे गुराळाला किंवा इतर कारखान्याला देऊ नये सभासद शेतकऱ्यांनी. एवढं शेतकऱ्यांसाठी आमचं आव्हान राहील.
बाय प्रॉडक्टच्या बाबतीत काय उद्दिष्ट आहे का?
एक हंगामच्या नंतर आम्ही त्याला सुरुवात करणार आहोत.
काय सुरू करणार?
डिस्लरीचं, इथेनॉल आणि डिस्लरी दोन्ही प्रोजेक्ट आम्ही सुरू करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.